नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाइम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी नागरिकशास्त्र यामधील धडा पहिला संसदीय शासन पद्धतीची ओळख याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वाध्यायाला. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. यामधील पहिलं आहे संसदीय शासन पद्धती रिकामी जागा येथे विकसित झाली. येथे चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी बरोबर पर्याय पाहूया.
शासन पद्धती इंग्लंड येथे विकसित
संसदीय झाली, अ हा पर्याय आपला बरोबर आहे. आता दुसरं विधान पाहूया. अध्यक्षीय शासन पद्धतीत रिकामी जागा हे कार्यकारी प्रमुख असतात. यामध्येही चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी बरोबर उत्तर पाहूया. अध्यक्षीय शासन पद्धतीत राष्ट्राध्यक्ष हे कार्यकारी प्रमुख असतात. क हा पर्याय आपला बरोबर आहे. आता प्रश्न दुसरा पाहूया. खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक करायला विसरू नका. पाहूया तक्ता. यामध्ये मंडळाचे नाव, त्यामध्ये पहिलं आहे कायदे मंडळ, त्याचे कार्य लिहायचे आहे कायद्याची निर्मिती करणे. दुसरं आहे कार्यकारी मंडळ, त्यामध्ये पुढं कार्य लिहायचं आहे कायद्याची अंमलबजावणी करणे. तिसरं आहे न्यायमंडळ आणि त्याचं काम आहे सर्वांना समान न्याय देण्याचे काम करणे. आता पाहूया प्रश्न तिसरा. खालील विधाने सकारण स्पष्ट करा. आता हे पाहूया. पहिलं, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. हे उत्तर, याचं उत्तर पाहूया. ब्रिटिश राजवटीच्या काळात भारतात संसदीय संस्थांची निर्मिती झाली होती. ब्रिटिशांनी या पद्धतीने राज्यकारभार करण्यास सुरुवात केली, त्यामुळे भारतीयांना या पद्धतीचा परिचय झाला. संविधानकर्त्यांनी या पद्धतीत भारतीय परिस्थितीला अनुकूल ठरतील असे बदल करून विचारविनिमय करून या शासन पद्धतीचा अवलंब केला. हे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आता पाहूया दुसरा प्रश्न. संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचारविनिमय महत्त्वाचे असते. याचं उत्तर पाहूया. एखादा सार्वजनिक हिताचा प्रश्न असेल तर त्यावर सर्वांनी चर्चा करून तोडगा काढणे गरजेचे असते. या चर्चेत विरोधी पक्षाचे सभासदही भाग घेतात. योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, कायद्यातील किंवा धोरणातील त्रुटी दाखवून देणे, विविध गोष्टींवर विचार करणे, चर्चा करणे गरजेचे असते. त्यामुळे जास्तीत जास्त निर्दोष निर्णय जनतेपर्यंत पोहोचतात. यामुळे संसदीय शासन पद्धतीत चर्चा व विचार विनिमय यांना महत्त्व असते. हे होते आपले या प्रश्नाचे उत्तर. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न.
प्रश्न चौथा आहे, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. त्यामधील पहिलं पाहूया, जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? आता याचं उत्तर लिहूया. त्याआधी मित्रांनो, एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. उत्तर पाहूया. शासनाने किंवा पंतप्रधान व त्यांच्या मंत्रिमंडळाने घेतलेल्या कोणत्याही निर्णयाला, कृतीला किंवा धोरणाला कायदेमंडळ जबाबदार असते. एखाद्या खात्याचा निर्णय हा संपूर्ण राज्याचा निर्णय समजला जातो. त्यामुळे त्या निर्णयाची संपूर्ण जबाबदारी मंत्रिमंडळाची असते. म्हणून या शासन पद्धतीला जबाबदार शासन पद्धती म्हणतात. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न चौथ्यामधील दुसरा आहे, अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. याचं उत्तर पाहूया. अध्यक्षीय शासन पद्धती कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परांवर अवलंबून नसतात. कायदेमंडळाची दोन्ही सभागृहे व राष्ट्राध्यक्ष जनतेकडून निवडले जातात. कायदेमंडळी व कार्यकारी मंडळी एकमेकांच्या नियंत्रणाखाली असतात. परस्परांवरील नियंत्रणामुळे जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया शेवटचा प्रश्न. प्रश्न पाचवा आहे, विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण का असते? याबाबत तुमचे मत लिहा. आणि आता याचं उत्तर पाहूया. विरोधी पक्ष संसदेत चालणाऱ्या चर्चांमध्ये सहभागी होऊन शासनाच्या धोरणातील, विधेयकांमधील त्रुटी दाखवून देतो. आपल्या अभ्यासपूर्ण मांडणीतून विरोधी पक्ष कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवतात. विरोधी पक्षांच्या दबावामुळे मंत्रिमंडळ मनमानी कारभार करू शकत नाही आणि निर्दोष आणि सक्षम राज्यकारभारासाठी आणि लोकशाहीसाठी विरोधी पक्षांची भूमिका महत्त्वपूर्ण असते. हे होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. येथेच थांबू, परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत धन्यवाद. एक लाईक नक्की करा.